5 लाख महिलांचे अर्ज आता बाद ठरवले, अपात्र 5 लाख. म्हणजे ते जे काय मतं त्यांना जर का लाडक्या बहिणींनी त्यांना विजय मिळवून दिला असेल तर ही लाडक्या बहिणीची फसवणूक नाही तर दुसरं काय होतं? बहिणीने सगळे जाऊन विचारलं पाहिजे. जा, तीन-तीन भाऊ होते ना, जॅकेट भाऊ, दाढी भाऊ, जेव्हा भाऊ, जा विचार त्यांना. तेव्हा काय भाऊ गर्दी झाली होती, मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ. पण ही सगळी 5 लाख म्हणजे आतापर्यंत 5 लाख महिलांना अपात्र ठरवलेलं आहे. ही बातमी आता ऑनलाईन वाचली मी. मग त्यांना दिलेले पैसे तुम्ही घेणार परत असाल आणि यापुढे जर का लाभ देणार नसाल तर त्यांनी दिलेली मतं सुद्धा तुम्ही तुमच्या पक्षाच्या मतदार यादीतनं किंवा मतदान संख्येतनं वगळणार आहात का? 5 लाख महिलांचे अर्ज आता बाद ठरवले, अपात्र 5 लाख. म्हणजे ते जे काय मतं त्यांना जर का लाडक्या बहिणींनी त्यांना विजय मिळवून दिला असेल तर ही लाडक्या बहिणीची फसवणूक नाही तर दुसरं काय होतं? बहिणीने सगळे जाऊन विचारलं पाहिजे. जा, तीन-तीन भाऊ होते ना, जॅकेट भाऊ, दाढी भाऊ, जेव्हा भाऊ, जा विचार त्यांना. तेव्हा काय भाऊ गर्दी झाली होती, मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ. पण ही सगळी 5 लाख म्हणजे आतापर्यंत 5 लाख महिलांना अपात्र ठरवलेलं आहे. ही बातमी आता ऑनलाईन वाचली मी. मग त्यांना दिलेले पैसे तुम्ही घेणार परत असाल आणि यापुढे जर का लाभ देणार नसाल तर त्यांनी दिलेली मतं सुद्धा तुम्ही तुमच्या पक्षाच्या मतदार यादीतनं किंवा मतदान संख्येतनं वगळणार आहात का?